मंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते महाराष्ट्र घरेलू कामगारांना साहित्य वाटप. मिरजेच्या बालगंधर्व नाट्यगृहात कार्यक्रम. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ मुंबई अंतर्गत राज्यातील घरकाम करणाऱ्या घरेलू कामगारांचे जीवनमान सुधारावे व त्यांच्या सामाजिक व आर्थिक विकास साधण्यासाठी कामगारांना गृहोपयोगी वस्तूंचं वाटप कार्यक्रमाचे उद्घाटन आज कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. बालगंधर्व नाट्य मंदिर मिरज येथे हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी घरेलू कामगार हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
यावेळी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सुमनताई खाडे, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष स्वातीताई शिंदे, विधानसभा प्रमुख काकासाहेब धामणे, योगेंद्र थोरात, अरुण राजमाने यांच्यासह बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते. घरेलू कामगार महिलांना तसेच पुरुषांना विकासाच्या प्रवाहात आणण्याबद्दल पालकमंत्री सुरेश खाडे यांचे आभार मानले. तसेच आज एक हजार तीनशे पन्नास नोंदणीकृत घरेलू कामगारांना गृहोपयोगी साहित्याचं वाटप करण्यात आलं. घरेलू कामगारांची नोंदणी ही मात्र एक रुपयामध्ये होणार असून नोंदणी केंद्र उभारण्यात येणार आहे. निवृत्ती बक्षीस योजना तसेच विविध योजना घरेलू कामगारांना सुरू करणार असल्याची माहिती कामगार मंत्र्यांनी दिली. आज एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख घरेलू कामगारांना गृहोपयोगी साहित्याचं वाटप करण्यास सुरुवात झाल्याची माहिती त्यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.